अफजल खानाचा कोतळा काढला, तो पळाला. कृष्णा कुलकर्णीने काय म्हणायला पाहिजे होतं? बरे झाले महाराज, आपण अफजल खानाशी मारले, मी तर अफजल खानासोबत महामंडळासाठी होतो महाराज, कॅबिनेट देतो म्हणलो होतो महाराज, एकदा क्षमा करावी महाराज, आयुष्यभर तुमची सेवा करी. म्हटला का? नाही म्हटला. तरी हा कार्यकर्ता लई इमानदार, खरा धर्मवीर होता भाऊ, मायशाना जीव दिला अफजल खानासाठी, पण धर्म नाही बदलला. Afzalkhan हा आदिलशाहचा सरदार, तो शिवाजी महाराजांकडे कशाला आला? त्यांनी शिवाजी महाराजांना सांगितलं, Shivaji maharaj जे किल्ले तुम्ही आदिलशाहचे जिंकले, जो प्रदेश जिंकला तो परत द्या. आता शिवाजी महाराजाला द्यायचा किंवा नाही द्यायचा याच्यावर चर्चा होणार आहे. सगळा विषय सांगत नाही, थोडक्यात सांगतो. मग या चर्चेसाठी पंताजी बोकील गेले, अफजल खानाच्या वकिलाला भेटले. अफजल खानाचा वकील कोण आहे? आता माझा प्रश्न असा आहे की आम्हाला शिवाजी महाराजांच्या वडिलांचं नाव माहित आहे, शहाजी भोसले. त्यांच्या आजोबाचं नाव माहित आहे, मालोजीराव भोसले. मासाहेब जिजाऊंचं नाव माहित आहे, जाधव आहेत. मला सांगा, अफजल हा खान आहे हे पण माहित आहे, पण त्याचा वकील कोण आहे हेच माहित नाही. त्याचं नाव होतं कृष्णाजी. आता मी म्हटलं, हे का अनाथ असेल का कृष्णाजी? बाप बाप असल, आडनाव असल, नाही तर इतिहास लिहिणाऱ्याची शाही संपली असेल. तेवढंच चुकलं त्याचं, नाव नाही सांगितलं, आडनाव. खूप अभ्यास करावा लागला, माहिती घ्यावी लागली चळवळीतल्या मग सगळ्या संशोधकांनी नाव काढलं त्याचं, अफजल खानाचा वकील कृष्णाजी Bhaskar Kulkarni. आता मी थोडक्यात तुम्हाला समजून सांगतो. Afzalkhan आदिलशाहचा सरदार, कृष्णा कुलकर्णी अफजल खानाचा वकील, बरोबर? आता बघा, आजच्या लोकशाहीच्या भाषेमध्ये समजून सांगू का? आदिलशाहचा पक्ष, Afzalkhan तिथला प्रदेशाध्यक्ष आणि कृष्णा कुलकर्णी त्याचा पदाधिकारी. शिवाजी महाराजांनी प्रतापगडावर भेट निश्चित केली. दहा बॉडीगार्ड शिवाजी महाराजांचे, दहा बॉडीगार्ड अफजल खानाचे. आता अफजल खानाचा पदाधिकारी वकील कृष्णा कुलकर्णी अफजल खानाला प्रतापगडावर घेऊन येत आहे. आता मला सांगा, एक नेता समोर चालले, त्याच्या समोर त्याचा पदाधिकारी किंवा कार्यकर्ता आहे, ते घोषणा कोणत्या देत असेल? Afzalkhan तुम आगे बढ़ो, कृष्णा कुलकर्णी तुम्हारे साथ है. अरे येऊन येऊन येणार कोण? Afzalkhan शिवाय कोण? हमारा नेता कैसा हो, Afzalkhan जैसा हो, बरोबर ना?
असंच असेल ना. आता शिवाजी महाराजांचे दहा बॉडीगार्ड, त्याच्यामध्ये एक सिद्धी इब्राहिम मुसलमान, बरोबर. आता हे कार्यकर्ते शिवाजी महाराजाला घेऊन यायले. आता सिद्धी इब्राहिमच्या घोषणा काय असेल? Shivaji maharaj तुम आगे बढ़ो, सिद्धी इब्राहिम तुम्हारे साथ है. अरे येऊन येऊन येणार कोण? शिवाजी महाराजाशिवाय आहेच कोण? बरोबर ना? असंच असेल ना. आता यांची भेट व्हायली, Shivaji maharaj Afzalkhan आले, अफजल खानाने शिवाजी महाराजांची मान दाबली, शिवाजी महाराजांनी वाघनख्या काढल्या, अफजल खानाचा कोतळा काढला, Afzalkhan पळाला. आता अफजल खानचा कार्यकर्ता पदाधिकारी कृष्णा कुलकर्णी, त्यांनी काय म्हणायला पाहिजे होतं? आता तुझ्या नेत्याची विकेटच पडली ना, इथं तर लोक पक्ष बदलतात सरकार पडल्यावर, इथं तर नेताच पडला, तरी हा कार्यकर्ता लय इमानदार, खरा धर्मवीर होता भाऊ, मायच्या ना जीव दिला अफजल खानासाठी, पण धर्म नाही बदलला. आता अफजल खानाचा कोतळा काढला, तो पळाला. कृष्णा कुलकर्णीने काय म्हणायला पाहिजे होतं? बरे झाले महाराज, आपण अफजल खानाशी मारले, मी तर अफजल खानासोबत महामंडळासाठी होतो महाराज, कॅबिनेट देतो म्हणलो होतो महाराज, तुम्ही तर आमचे प्रतिपालक आहात, आमच्यासाठी स्वराज्य निर्माण करत आहात, एकदा क्षमा करावी महाराज, आयुष्यभर तुमची सेवा करीन. म्हटला का? नाही म्हटला. शिवाजी महाराजाला आयुष्यात एकही जखम झाली नाही. शिवाजी महाराजाला कोणी डसणं प्रयत्न सय्यद खान पठाणनं जखमी केलं नाही. त्यांना एकच जखम लागली त्यांच्या कपाळावर, ती जखम करणारा कृष्णा Bhaskar Kulkarni होता. त्यांना तलवार शिवाजी महाराजांच्या कपाळावर मारली, Shivaji maharaj रक्तबंबाळ झाले. त्यांना वाटलं Shivaji maharaj मला मारणार नाही, धर्मपाप करणार नाही. पण शिवाजी महाराजांचे गुरु मासाहेब जिजाऊ, संत तुकाराम, संत याकूब बाबा त्यांनी सांगितलं, शिवबा अन्याय करणाऱ्याची जात आणि धर्म पाहायचा नाही, जो कोणी असेल त्याला शिक्षा झालीच पाहिजे. शिवाजी महाराजांनी कोणताही मागचा पुढचा विचार केला नाही, तलवार चालवली आणि एका ठाक्यामध्ये एका कुलकर्णीचे दोन कुलकर्णी. आता मला सांगा बांधवांनो, शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोथळा काढला, कृष्णा कुलकर्णी यालाही कापलं. आता ते धर्मासाठी कापलं की ते स्वराज्यावर चालून आले ते म्हणून कापलं?
कशासाठी कापलं? आ बरं, एक विशेष मी बघायलो, तुमच्याकडे मुलंच दिसत नाही इथं. सगळे लहान मुलं आहेत की नाही आपल्या घरात? आले नाहीत का? याच्यात लहान कोण आहे आता? तू तू बाळा तू ये. राईट राईट, तू ये, या ये ये या, जे लहान आहेत ते या. तू तू ये बाळा, घात लाजू नको. अरे सावित्रीची लेक आहे, तू कशाला लाजायली मग? ये वर ये. काय ना, एक छोटासा प्रश्न आता जे ऐकलं ते विचारतो. ये वर ये, वर ये, वर ये, इकडून या. <clears throat> काय नाव माहिती तुझं?
एंजल कांबळे. एंजल रवी कांबळे.
एंजल राव रवी कांबळे. तुमचं?
मृणाली देवगडे.
मृणाली देवगडे.
देवगडे.
मृणाली ताई, मला एक सांग.
मृणाली.
हा, मृणाली, मला एक सांग, शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोथळा काढला, तो स्वराज्यावर चालून आलता म्हणून काढला की तो मुसलमान होता म्हणून काढला?
मृणाली. स्वराज्यावर चाल काढला.
इथे इथे सांग एक
स्वराज्यावर चाल काढला म्हणून मारलं.
एकदा टाळ्या वाजवा जोरदार. काय वय माहिती तुझं?
मृणाली देवगडे.
वय किती वय?
वय सिक्स्टीन.
म्हणजे एक पंधरा सोळा वर्षाची आमची मृणाली ताई आहे. तिनं सांगितलं की शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोतळा काढला, तो धर्मामुळे नाही काढला, तो स्वराज्यावर चालून आलता म्हणून काढला. ताई तू ये, मला सांग की शिवाजी महाराजांनी कृष्णा कुलकर्णीला कापलं, तो ब्राह्मण आहे म्हणून कापलं की तो अफजल खानासोबत स्वराज्यावर चालून आलता म्हणून कापलं? त्याच्यात बोल ना.
स्वराज्यावर चाल.
टाळ्या वाजवा एकदा जोरदार. आता मला सांगा, तुझं वय काय माहिती?
फोर्टीन.
चौदा वर्षाची, सोळा वर्षाच्या आमच्या लहान लहान भगिनींना हे कळते. मला कळत नाही, साठ साठ वर्षाचे डंगर झाले यांना कळत नसेल का? खोकललं तर रक्त पडायले तोंडातून, पण अजून दंगलीत रक्त पडायचं यांना. म्हणजे तू बस माय, एक काम कर, ओ रवी भाऊ यांचा सत्कार करा. कारण जोपर्यंत या जिजाऊच्या लेकी आहे, सावित्रीच्या लेकी आहेत, तोपर्यंत हिंगणघाटमध्ये कोणी जाती तेढ निर्माण करू शकत नाही. कारण यांच्याच पोटी शिवबा जन्माला येणार आहेत, बाबासाहेब जन्माला येणार आहेत, लक्षात ठेवा.